नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी इंद्रायणी राईसपासून जिरा राईस बनवणार आहे. जिरा राईस अगदी साध्या, सिंपल आणि झटपट अशा पद्धतीने बनवलेला आहे. तर माझ्या घरी नेहमीच इंद्रायणी राईस बनतो आणि माझ्या मुलांना, दोन्ही मुलींना देखील इंद्रायणी राईसच आवडतो, त्यामुळे आम्ही इंद्रायणी राईस रोजच बनवतो. तर आज त्या राईसपासून अगदी छान आणि टेस्टी अशा पद्धतीने आपण जिरा राईस बनवणार आहोत. अगदी साधी, सिंपल आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. तर फ्रेंड्स, आपण कुकरमध्ये तेल ॲड केलेलं आहे. एक लहान चमचा तेल ॲड केल्यानंतर तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण लवंग, दालचिनी, काळी मिरी हे सर्व टाकायचं आहे आणि नंतर आपण त्यामध्ये तमालपत्र ॲड केलेलं आहे. हे चांगले गरम होऊ द्यायचे आहे. चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण एक चमचा जिरा ॲड केलेला आहे. जिरा देखील चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, अगदी तडतडून घ्यायचा आहे. तडतड असा आवाज आला पाहिजे त्याचा. तर तेल आपण पसरवून घेतलेलं आहे जेणेकरून सर्व जे मसाले आहेत ते चांगले भाजले जातील. नंतर आपण त्यामध्ये हिंगाची फोडणी दिलेली आहे. नंतर आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट, पेस्ट नाही आहे, आपण हे आलं लसूण किसून घेतलेलं आहे किसणीने, ही पेस्ट आपण त्यामध्ये ॲड करायची आहे. आलं लसूण ॲड करून झाल्यानंतर आपण ते तेलामध्ये थोडंफार परतून घ्यायचं आहे अशा प्रकारे. नंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. तर मी एक तांब्या सध्या तरी पाणी ॲड करते. तर पाणी ॲड करायचे आहे, त्यानंतर ते उकळी येऊ द्यायचे आहे. आपण हा भात कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी झटपट आणि पटकन अशा पद्धतीने तयार होणार आहे हा राईस. तर जर आपण पातेल्यामध्ये लावला तर त्याला थोडाफार वेळ लागतो. नंतर आपण पाणी ॲड केल्यानंतर त्यामध्ये लिंबू ॲड करायचा आहे. मी अर्धा लिंबू त्यामध्ये पिळलेला आहे. लिंबू पिळल्याने काय होतं की भात असा सुटा सुटा होतो थोडाफार, कारण की हा चिकट भात आहे, इंद्रायणी राईस आहे, तर त्यासाठी आपण अर्धा लिंबू ॲड केलेला आहे. तुम्ही कोणताही राईस घातला तर त्यामध्ये लिंबू तुम्हाला लागणारच आहे. तर नंतर आपण थोडंफार अजून पाणी ॲड केलेलं आहे. एक अर्धा तांब्या पाणी ॲड केल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे इंद्रायणी राईस. राईस आपण हा दोन ते अडीच वाटी आहे, दोन वाटी आणि एक अर्धी वाटी मी राईस घेतलेला आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. नंतर आपण ते कुकरमध्ये ॲड केलेलं आहे. तर पाणी तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे, जर पाणी जास्त ॲड केलं तर तो राईस जो आहे तो चिकट होईल, त्यासाठी आपण तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घेऊ शकता. कमी हवं असेल तर सुटसुटीत होण्यासाठी तुम्ही कमी पाणी ॲड करू शकता. नंतर आपण त्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड केलेले आहे.
तर मीठ ॲड करून झाल्यानंतर आपली सर्व प्रोसेस झालेली आहे. आता आपण कुकरला झाकण लावून ठेवणार आहोत. एक दोन शिट्टी द्यायची आहे. दोन शिट्ट्यामध्ये आपला राईस जो आहे तो तयार होईल. दोन शिट्टीची पण गरज नाही, एक एका शिट्टीमध्ये देखील आपला राईस जो आहे तो तयार होईल. आणि तर एका शिट्टीमध्येच आपण राईस शिजवून घेतलेला आहे कुकरमध्ये. सुंदर अशा पद्धतीने आपला जिरा राईस तयार झालेला आहे. थोडाफार चिकट हा होणारच, कारण तो इंद्रायणी राईस आहे. तर झटपट अशा पद्धतीने जिरा राईस, इंद्रायणी राईसचा जिरा राईस आपण बनवलेला आहे. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही झटपट अशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.